शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजी बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा जाणून घेऊ. त्याचबरोबर आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे सुद्धा बाजारभाव जाणून घेऊ. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बातमी बघू, व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाचा आहे. कापूस उत्पादन तीनशे पंचवीस लाख गाठी होणार, देशातील स्थितीवर केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचा अंदाज. सविस्तर बातमी समजून घेऊ, नंतर लगेच कापसाचे बाजारभाव सांगतो. काही बाजार समितीमध्ये मित्रांनो कापसाच्या दरात सुधारणा झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, एच डी एफ सी म्हणजेच H D P S high density planting system लागवड तंत्रज्ञानामुळे देशात कापूस उत्पादकता वाढीस लागली आहे. त्यामुळे देशात यंदा तीनशे लाख कापूस गाठी उत्पादनाचा अंदाज वर्तवला जात असतानाही उत्पादकता तीनशे पंचवीस लाख गाठीवर राहील असा दावा केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर वाय जी प्रसाद यांनी केला आहे. मित्रांनो, सिंचन सुविधामुळे देशात कापूस उत्पादक उत्पादकतेत गुजरात राज्याच्या आघाडी राहते. मात्र दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील खरी खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच मुसळधार पावसाची नोंद झाल्यामुळे या ठिकाणचं क्षेत्र कमी झालेले आहे. अकोल्यात पन्नास हजार हेक्टरवर लागवड. दरम्यान केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यात पन्नास हजार हेक्टरवर अति सघन कापूस लागवड केली जाणार आहे. त्याकरिता निधी मागणीचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडून सुद्धा पाठवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता वळूया मित्रांनो कापसाच्या बाजारभावाकडे, तेही पटापट भाव सर्वच बाजार समितीचे बघू. पुलगाव बाजार समिती सात हजार तीनशे एक रुपये जास्तीत जास्त. बार्शी टाकळी सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. वर्धा सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. हिंगणघाट सात हजार तीनशे साठ रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर सिंधी सेलू सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर भिवापूर सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर हिंगणा सात हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर काटोल सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वरोरा खांबाडा सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वरोरा शेगाव सात हजार एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वरोरा सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर उमरेड सात हजार एकशे साठ रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. अकोला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त. घाटंजी सात हजार दोनशे साठ रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर धामणगाव रेल्वे सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर मारेगाव सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर अकोट गुड न्यूज सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त. वडवणी सात हजार एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर घनसावंगी सात हजार रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर समुद्रपूर सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर भद्रावती सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर किनवट सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर सावनेर सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर अमरावती सात हजार पाचशे पन्नास रुपये. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.